जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. CITU जिंदाबाद. CITU जिंदाबाद. आरोग्य मित्र आरोग्य मित्र कंपनी तुपाशी, काम जादा, पगार वाढ आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
पगार वाढ पगार वाढ ESIC,
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
ESIC चा लाभ जोपर्यंत आरोग्य मित्र आहे,
मिळालाच पाहिजे. तोपर्यंत
आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा CITU आरोग्य मित्र आवाज दो, आवाज दो, आवाज दो.
जिंदाबाद. जिंदाबाद. हम एक है. हम एक है. हम एक है.
आरोग्य मित्र
जिंदाबाद.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय.
नमस्कार, माझे नाव चंचल वाराहाते. मी इथे महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे धरणे आंदोलन चालू आहे. तर चला आपण यांचे प्रश्न माहिती करून घेऊया, काय काय आहे.
माझं नाव मनीषा सोनवाने, Nagpur जिल्हा. आम्ही महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना ही 2012 पासून सुरू आहे. सुरुवातीला आम्हाला 5,600 पगार मिळायचा. आमच्या मागण्या या आहेत की आम्हाला किमान वेतन कायद्यानुसार 26,000 पगार मिळण्यात यावा. आमची तीन तीन महिन्यांनी बदली होते, तर आमचं बदलीचं धोरण रद्द करण्यात यावे. ESIC चा लाभ आम्हाला मिळण्यात यावा. आमच्याकडून आयुष्यमान कार्ड बनवून घेतले आहे. 2018 पासून आयुष्यमान भारत जनआरोग्य योजनेला सुरुवात झाली, तेव्हा आम्ही डोर टू डोर जाऊन कार्ड बनवले, पण त्यांचा आम्हाला एकही रुपयाचा लाभ मिळालेला नाहीये. जेणेकरून आम्हाला म्हटलेलं होतं की पर कार्ड 5 रुपये आम्ही देऊ, पण ते पण मिळालेले नाहीये. या आमच्या मागण्या आहेत. तर किमान वेतन कायद्यानुसार आमचा पगार हा वाढवण्यात यावा.
माझं नाव आरोग्य मित्र स्मिता बोरकर, जिल्हा Nagpur. शासकीय महाराष्ट्र शासनाची एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना आणि प्रधानमंत्री आयुष्यमान भारत जनआरोग्य योजना या दोन्ही योजनेमध्ये आम्ही आरोग्य मित्र म्हणून काम करत असतो. सर, मॅडम, 13 वर्षापासून ही आपली योजना सुरू आहे. सुरुवातीला 5400 वेतन मिळायचं, मानधन म्हणून आम्हाला मिळायचं. तेव्हा काही 2022 मध्ये आम्हाला त्यांनी वेतन म्हणून द्यायला सुरुवात केली. 11,665 आम्हाला वेतन मिळायला लागलं. पण तरी पण आजच्या वाढत्या महागाईनुसार आम्ही ज्या प्रकारे काम करत आहोत, इथे सगळे आमच्या आरोग्य मित्र जे आहेत ते सगळे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट, इंजिनियर, काही MBA झालेले लोक आहेत. सुशिक्षित लोक असून आम्हाला बेरोजगारासारखं जे वेतन मिळते अगदी कमी कमी प्रमाणात दिलं जातं असं आम्हाला वाटते मॅडम. कारण आमच्यापेक्षा कमी शिकलेले जे लोक आहेत, आशाताई आणि अंगणवाडी सेविका हे आमच्यापेक्षा शिक्षणाच्या तुलनेमध्ये कमी असून देखील त्यांना आमच्यापेक्षा जास्त वेतन मिळते. पण आम्हाला तरी असं वाटते की आम्ही ग्रॅज्युएट असलेले त्यांच्यापेक्षा किंवा त्यांच्यापेक्षा आम्हाला जास्त वेतन मिळू शकते असं आम्हाला वाटते. आणि शासनाला पण आमची एक विनंती आहे की ज्या ज्या कामाचं आमचं स्वरूप आहे, आमचं शिक्षण आहे, त्या हिशोबाने आम्हाला आमचं वेतन देण्यात यावं, ही माझी मागणी आहे.
जोपर्यंत आरोग्य मित्र आहे तोपर्यंत रुग्ण मुक्त आहे. हम अपना हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम अपना हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. आवाज दो, आवाज दो.
तुम्ही मंत्री, जिल्हाधिकाऱ्यांना काही आवेदन दिलेले आहेत का?
हो. हो मॅडम, आम्ही संप चालू करायच्या आधी 21 दिवसाच्या आधी आम्ही नोटीस दिलेले आहे, सगळ्यांना आवेदन पण दिलेले आहेत. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आवेदन दिलेलं आहे, आमदारांना आवेदन दिलेले आहे, बावनकुळे सरांना दिलेलं आहे, अभिजित वंजारी सरांना दिलेलं आहे आणि नितीनजी राऊत यांना पण आम्ही आवेदन दिलेले आहे. आम्ही स्ट्राईक सुरू करायच्या आधी आमचे 21 दिवसाआधीच आवेदन दिलेले आहे. त्यानंतरच आम्ही 18 तारखेपासून स्ट्राईक चालू केलेली आहे आणि ही आमची स्ट्राईक फक्त Nagpurात नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर आहे. आमच्या पूर्ण महाराष्ट्रात जेवढे पण जिल्हे आमच्या योजनेत कव्हर होत आहेत त्यावेळी तिथले सगळे आरोग्य मित्र 18 तारखेपासून धरणे आंदोलनावर बसलेले आहेत आणि सगळ्यांचा हा एकच मुद्दा आहे की आमची पगारवाढ जी आहे, जर गव्हर्नमेंटनी एक कायमचा नियम बनवलेला आहे की प्रायव्हेट सेक्टर्समध्ये किमान वेतन कायद्यानुसार तुम्ही सगळ्यांना पेमेंट द्या, तर मग गव्हर्नमेंटच्या योजने थ्रू जर आम्ही काम करते आहे तर आम्हाला पण तो तुमचा नियम लागू करायला काय हरकत आहे? तुम्ही आम्हाला किमान वेतनानुसार पगार द्या आणि आमचा हरवर्षी 10%, कमीत कमी 10% इन्क्रीमेंट करा, आम्हाला सीएल लागू करा, मेडिकल लीव्ह लागू करा. आमच्या योजनेत 70% मुली, लेडीज लोक आहेत जे काम करत आहेत, त्यांना सवलती द्या तुम्ही. आणि आमचं हे आहे म्हणणं की आमचे 4 वर्षापासून MD India TPA under आम्ही काम करतो आहे, तर त्या TPA under आम्ही आल्यापासून आमचा एकही रुपयाचा पगारवाढ झालेला नाहीये. तर आमचा पगारवाढ हा हरवर्षी झालेला पाहिजे, हा आमचा हक्क आहे. आम्ही आमच्या हक्काचे पैसे जर मागतो आहे तर त्यात आम्ही काय चुकीचं बोलतो आहे? तर शासनाने याकडे लक्ष देऊन आमच्याकडे दुर्लक्ष असं नाही करायला पाहिजे. त्यांनी आमच्याकडे लक्ष केंद्रित करून आमचा पगार वाढीचा मुद्दा पूर्ण क्लिअर करायला पाहिजे आणि त्यांनी आमची मदत करायला पाहिजे. आम्ही शासनाकडे जर आमची पुकार करतो आहे तर त्यांनी आमची जी पुकार आहे ती व्यवस्थितरित्या समजून घेतली पाहिजे. आणि आम्ही स्ट्राईकचं नोटीस दिले असता सुद्धा आम्हाला आमच्या कंपनीकडून डिमोटिवेट करताय, आम्हाला अशा धमक्यांचे मेसेजेस येत आहे की तुम्ही स्ट्राईक बंद करा, आम्ही तुम्हाला कंपनीतून काढून टाकू, टर्मिनेट करून टाकू, पण हे चुकीचं आहे. तर यासाठी पण मला शासनाचं निवेदन आहे की यांच्या चुकीच्या गोष्टींना तुम्ही तुम्ही त्यांना मान्यता देऊ नका. आम्ही या योजनेत काम करतो आहे, हे आमचं काम रुग्णांसाठीच आहे आणि आमच्या या स्ट्राईकमुळे जर रुग्णांना काही त्यांना त्रास होत असेल तर आमच्यापासनं आम्ही समक्ष आहोत सगळेजण, जेवढेही आम्ही स्ट्राईकवर आहोत त्यांच्याकडून, त्यांच्या वतीने मी सगळ्यांना क्षमा मागते की आमच्यामुळे रुग्णांना त्रास होत असेल, पण आम्हाला रुग्णांचा पण हा सपोर्ट आहे की मॅडम, सर, तुम्ही आमचे म्हणजे तुमच्यामुळे आम्हाला या योजनेचं काय आहे काय नाही बेनिफिट्स आम्हाला मिळतात. आम्हाला या योजनेबद्दल काहीच नव्हतं माहीत, आम्ही हॉस्पिटलला आलो, तुमच्याशी भेटलो म्हणून आम्हाला या योजनेबद्दल माहिती झाली आणि आमचे जे पण पैसे जाणार होते आमच्या तब्येतीसाठी ते तुमच्यामुळे आमचे वाचून राहिले आहे. म्हणजे आम्ही गव्हर्नमेंटच्या योजनेत काम करतो आहे तर आम्ही ही रुग्णांना योजना पटवून सांगतो आहे, रुग्ण आमच्याशी सहमत आहे आणि त्यांचं पण हेच म्हणणं आहे की तुम्ही जर आमच्यासाठी काम करताय तर आमच्या वतीने सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंटकडून पगारवाढ मिळालीच पाहिजे.